नमस्कार मित्रांनो, बातमी येत आहे थेट कोकणातून. नारायण राणेंचा पराभव आधीच ठरलेला होता. मित्रांनो, भाजपच्या गोटातून सर्वात मोठी अपडेट, राणेंना सर्वात मोठा झटका. जाणून घेऊया सर्वात महत्त्वाची बातमी, सविस्तर बघूया काय सध्या कोकणामध्ये नारायण राणे विरुद्ध विनायक राऊत अशी अतिशय प्रचंड मोठी अशी लढत आहेत. या लढतीमध्ये नारायण राणे यांना ठाकरेंनी एकाच दगडात दोन पक्षी मारले आहेत, ते कसे जाणून घेऊया. उद्धव ठाकरे यांची रत्नागिरी या ठिकाणी सभा आहेत. नारायण राणे यांना भाजपकडून उमेदवारी जाहीर झाली आहे आणि शिंदे गटातील सर्व शिवसैनिकांनी आता आम्ही नारायण राणेंचं काम करणार नाही असा मोठा खुलासा. यातच नारायण राणे यांनी म्हटले की मी 2 लाखाच्या फरकाने निवडून येईल, मला भाजपने माझी इच्छा नसतानाही उमेदवारी दिली. यामुळे याच वक्तव्यावरती नारायण राणेंना त्यांचा पराभव समोर दिसू लागला आहे असं दिसत आहेत. याचमुळे नारायण राणे यांच्या सभेला देखील गावागावातून विरोध होऊ लागलाय. लोकसभेलाच जमत नाही असे झाले आहेत. प्रत्येक गावागावातून त्यांच्या दोन मुलांनी अतिशय मोठ्या प्रमाणात वक्तव्य करून सध्या त्यांची अडचण वाढवून ठेवली आहे. त्यामुळे शिंदे गट नाराज, इकडे मुलांनी करून ठेवलेली कर्तृत्व, यामुळे नारायण राणेंचा पराभव निश्चित मानला जात आहे. मित्रांनो, यावर आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद.